सलग 31 वर्ष सैन्य भरतीपूर्वी प्रशिक्षण देणारी महाराष्ट्रातील एकमेव नावाजलेली संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी. तब्बल 21,000हून युवक युवतींची भरती. आठवी ते दहावीसाठी प्रवेश सुरू. आजच भेट द्या आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. संपर्क मोबाईल नंबर 8552868989 आणि 8403695500.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची स्मृती शताब्दी 6 मे 2022 रोजी असून या स्मृती शताब्दीचे औचित्य साधून राजर्षी शाहूंच्या विचारांचा जागर करण्यासाठी 18 एप्रिल ते 22 मे रोजी कोल्हापूर जिल्हा प्रशासनाने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. हे कार्यक्रम कोल्हापुरातील अनेक ठिकाणी होणार आहेतच, परंतु यातील असंख्य कार्यक्रम हे शाहू मिल येथे होत असून या शाहू मिलची पाहणी राज्याचे गृहराज्यमंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांनी केली. राजर्षी शाहू शताब्दी महोत्सव सामाजिक, सांस्कृतिक अशा वैचारिक कार्यक्रमांनी व्हावा या हेतूने शाहू मिल येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन नेटकेपणानं कसं होईल याबाबत संयोजन समितीला मार्गदर्शन करून शाहू मिल येथील विविध ठिकाणांची माहिती घेऊन तिथं कशा पद्धतीने नियोजन करावं याचे मार्गदर्शन पालकमंत्री सतेज पाटील यांनी केले. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यक्रमाच्या नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी स्मृती शताब्दीच्या कार्यक्रमाच्या संदर्भात आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
नमस्कार, मी राहुल रेखावार, जिल्हाधिकारी कोल्हापूर. दिनांक 6 मे 2022 हा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा 100वा पुण्यतिथी दिवस आणि या निमित्ताने राजर्षी शाहू महाराजांनी केलेलं कार्य जे संपूर्ण देशालाच नाही तर जगाला प्रभावित करणारं ठरलं होतं, या कार्याची जाणीव सर्व जनतेला आणि या नवीन पिढीलासुद्धा व्हावी याचं प्रयत्न म्हणून जिल्हा प्रशासन कोल्हापूर आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त प्रयत्नांमधून आपण दिनांक 18 एप्रिल ते 22 मे या काळामध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराज कृतज्ञता पर्व असा पर्व आयोजित करत आहोत. या पर्वामध्ये शाहू महाराजांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये जेही वेगवेगळ्या क्षेत्रातलं काम केलेलं होतं, ज्यामध्ये शिक्षण, आरोग्य, सामाजिक सलोखा, उद्योग, तंत्रज्ञान, पाणीपुरवठा या सर्व विषयांवर लक्ष केंद्रित करून त्यांनी खूप मोठे मोठे निर्णय घेतले होते, ज्या निर्णयांमुळे आज कोल्हापूर आणि संपूर्ण देशही आपल्या विकासाची घोडदौड करण्यामध्ये आणि सामाजिक सलोखा राखण्यामध्ये अग्रेसर आहे. या सर्व बाबी या नवीन पिढीसमोर याव्यात. सोबतच त्यांनी घेतलेल्या निर्णयांमुळे आज काय काय परिणाम आपण पाहतोय यांचीही जाणीव सर्वांना करून देण्याच्या निमित्ताने हे कृतज्ञता पर्व आयोजित करण्यात येत आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय श्री अजित पवार साहेब यांनीही यावर्षीच्या अर्थ बजेटच्या भाषणामध्ये सुद्धा ही घोषणा केलेली आहे की ह्या संपूर्ण वर्षामध्ये शाहू महाराजांचं कार्य संपूर्ण राज्यामध्ये प्रदर्शित करण्यात येईल आणि लोकांना त्याची जाणीव करून देण्यात येईल. आणि कोल्हापूर हा त्यांचा स्वतःचा जिल्हा असल्यामुळे या जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आपण हे कार्यक्रम आयोजित करतोय. याच्यातील प्रमुख बाब म्हणजे 18 तारीखला संध्याकाळी 6:30 वाजता आपल्या महालक्ष्मी मंदिराजवळील जो भवानी मंडप आहे कोल्हापूर शहरामध्ये, तर त्या ठिकाणी या संपूर्ण कृतज्ञता पर्वाचा उद्घाटन सोहळा आपण आयोजित केलेला आहे. आणि त्यानंतर वेगवेगळे कार्यक्रम संपूर्ण महिनाभर आयोजित केलेले आहेत. सर्व कोल्हापुरातील जनता आणि पूर्ण राज्यातील आणि देशभरातील जनतेलाही हे आवाहन आहे की आपण सर्वांनी या सर्व कार्यक्रमांमध्ये उत्साहाने सहभागी व्हावं. यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम तर आहेतच, परंतु सोबतच शैक्षणिक, औद्योगिक, सामाजिक अशा सर्व कार्यक्रमांचा समावेश केलेला आहे. या सर्व कार्यक्रमांमधून नवीन पिढीला त्यांच्या कार्याची ओळख करून द्यायची आहे आणि शासनाची सुद्धा यात हीच भूमिका राहत आहे की या कार्यांना जे त्या काळामध्ये अतिशय कॉन्फिडन्सनी म्हणजे अतिशय आत्मविश्वासाने त्यांनी घेतलेले निर्णय जे सामाजिक चालीरीतींच्या विरोधात होते, त्यांना त्यासाठी खूप विरोधही सहन करावा लागला, परंतु त्यांनी तरीही जे योग्य आहे ते केले पाहिजे हा विचार समोर ठेवून अनेक सामाजिक चालीरीतींना बदलण्याचे प्रयत्न सुरू केले. तो विश्वास, ती हिंमत आपल्या या तरुण पिढीमध्ये पण यावी, हाच या सर्व कार्यक्रमाचा उद्देश आहे. आपण सर्वांनीही यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि शाहू महाराजांच्या कार्याला परत एकदा उजाळा देऊन ती जाणीव आपल्या मनामध्ये रुजवून त्यांच्यासारखंच कार्य आपल्या सर्वांच्या हातून होईल याचा प्रयत्नही आपण सर्वांनी करावा. धन्यवाद.
आजच आमचे Live मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.